नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नातं मग ते माणसांमधील असो या मुक्या प्राण्यांमधलं, इथं एक नातं असंच पुढं उलगडत जाताना दिसून येते. शेतकरी आणि बैलाचं नातं, जे एक सत्य घटनेवर घडलेलं आहे. बीड जिल्ह्यातील लोणी घाटाजवळच्या गावातील ही एक सत्य घटना आहे. शेतात काम करणाऱ्या मालक व मालकिनीवर अचानक विजांच्या कडकडासह पाऊस सुरू झाल्यानं वीज येऊन कोसळली. त्या घटनेत दोन्ही गंभीररित्या भाजून जखमी झाले. जवळ कोणी नाही अशा अवस्थेत ह्या बैलानं सोबत साथीदार बैलाला घेत मालकाला रुग्णालयापर्यंत पोहोचवलं चं काम केलंय. बीड जिल्ह्यातील लोणी घाटाजवळच्या गावातील ही सत्य घटना आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहे. काही दिवसापूर्वी ही सत्य घटना घडली आहे. चौसाळा ते पाटोदा रस्त्यालगत बिभीषण कदम व त्यांची पत्नी शेतात काम करत होते. अचानक विजांच्या कडकडाटसह पाऊस सुरू झाला. बिभीषण कदम व त्यांची पत्नी निवाऱ्याला जाऊन बसले. त्याचवेळी त्यांच्यावर वीज येऊन कोसळली. जिथं वीज कोसळली तेथून हाकेच्या अंतरावर बैल होता. मालक व मालकीन जमिनीवर शांत पडलेले पाहून हा सैरभैर होऊन त्यांना पाहत हंबरडा फोडत होता. शेवटी तो एक मुका प्राणी करणार काय करणार? पाऊस सुरूच होता. कोणी मदतीला येताना दिसत नव्हतं. तो कोणाला बोलवू शकत नव्हता. पाऊस सुरूच होता. काही वेळानं पावसाचं पाणी वाहू लागलं आणि मालक आणि मालकिनीच्या अंगाखालून गेलं. मालकाला कशीबशी शुद्ध आली, पण शरीरात जीव नसल्यासारखं झालं. कसंबसं बिभीषण कदम गाडीच्या चाकाला धरून उठलं. मालकिनीला गाडीत घातलं. डोळ्यात त्राण आणून बैलाकडं पाहत विव्हळत थरथरत्या आवाजात हाक देत बोललं, चालतो का? मालकाचा आवाज ऐकताच बैलानं हंबरडा फोडला. ओल्या मातीत रुतलेल्या जुवाला दोन्ही गुडघे टेकवत आपल्या मानेवर घेत हंबरडा फोडत आपल्या सहकारी बैलाला जणू काही आवाज दिला. तोही लागलीच आला. खांद्यावर जू घेत जोडीदाराला सहकार्य करू लागला. बैल गावाच्या दिशेने झेपावली. गाडी रस्त्याने निघाली. ना जुपणं होतं, नाही कोणी तिथं कासरा धरणार. गाडीत मालक मालकीन बेशुद्ध अवस्थेत पडलेले. 3 किलोमीटर पर्यंत प्रवास करत बैल घरापुढे येत घरमालकाच्या मुलाला पाहून हमरू लागला. बैलाचा आवाज ऐकताच मुलगा गाडीकडे धावतच आला. आई वडिलांची अवस्था पाहून पुरता भयभीत झाला. मुलानं आई वडिलांना मोटारीनं बीडच्या रुग्णालयात पोहोचवलं. बिभीषण कदम आपल्या भावना व्यक्त करत बैलाविषयी बोलू लागतात. त्यावेळी तिथं निर्जन स्थळ होतं.
आजूबाजूलाही कोणी नव्हतं, दूर दूर कुठं शेतकरीही नव्हतं, ना कोणाजवळ ना जवळ फोन होता ना काही आधार. अशा वेळी बैलानं हुशारी दाखवली नसती तर आज इथं आम्हीही नसतो. असं बोलता बोलता बिभीषण कदम हळवे होत जातात. डोळ्यातून अश्रू ढाळू लागतात. माझ्या कुटुंबातील खरा आधाराचा माणूस भाई आहे. भाई हे बैलाचं नाव ठेवलं गेलंय. भाईविषयी बोलताना बिभीषण कदम हे भावूक होऊन जातात. भाई हा जीवनाचा बिभीषण कदमांसाठी हितचिंतक नक्कीच ठरला आहे.